या अर्थसंकल्पात सेवा क्षेत्रावर भर देत शिक्षणातून रोजगार आणि स्वयंउद्योजकता यावर उच्चस्तरीय स्थायी समिती स्थापन करण्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. ही समिती शिक्षणातून रोजगार निर्मितीवर भर देऊन त्याचा प्राधान्यक्रम ठरवेल. यातून मोठं तंत्रकुशल मनुष्यबळ तयार होण्याची अपेक्षा आहे.
अर्थसंकल्पात आरोग्य क्षेत्र आणि त्याच्याशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रांमध्ये दहा निवडक शाखांमध्ये नव्या संस्था सुरू करण्याची घोषणा करण्यात आली आहे. यासाठी दरवर्षी एक लाख कोटी रुपये असे पाच वर्ष सलग दिले जाणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी निरामयता आणि योग यात प्रशिक्षित बहुकुशल दीड लाख काळजीवाहक तयार केले जाणार आहेत. देशात वैद्यकीय पर्यटन वाढवण्यासाठी पाच प्रादेशिक वैद्यकीय मूल्य पर्यटन केंद्र खाजगी व्यावसायिकांच्या सहकार्यातून स्थापन केली जाणार आहेत. भारतातील प्राचीन वैद्यकीय शास्त्रांना पाठबळ देण्यासाठी देशात आयुर्वेदासाठी तीन नवे एम्स स्थापन केले जातील, अशी घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. त्याशिवाय देशभरात असलेल्या आयुष औषधशाळा आणि प्रयोगशाळा अद्ययावत केल्या जातील. गुजरातच्या जामनगर इथं जागतिक आरोग्य संघटनेच्या जागतिक पारंपरिक वैद्यकीय केंद्राला अद्ययावत केलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं. पशुपालन क्षेत्रातही नव्या पशुवैद्यक तज्ज्ञांची उपलब्धता वाढवण्यासाठी पशुवैद्यक महाविद्यालयांच्या स्थापनांना अनुदान देण्याची योजना वित्तमंत्र्यांनी जाहीर केली. देशातल्या मनोरंजन क्षेत्राला चालना देण्यासाठी या क्षेत्रात दोन हजार तीस पर्यंत वीस लाख व्यावसायिकांची गरज आहे, असं वित्तमंत्री म्हणाल्या. त्या दृष्टीनं मुंबईतल्या भारतीय सर्जनशील तंत्रज्ञान संस्था I I C टीला बळ देण्यासाठी देशभरात पंधरा हजार माध्यमिक शाळा आणि पाचशे महाविद्यालयात ए व्ही जी सी म्हणजेच ॲनिमेशन, व्हिज्युअल इफेक्ट, गेमिंग आणि कॉमिक्स कंटेंट क्रिएटर प्रयोगशाळा स्थापन केल्या जाणार आहेत. शिक्षण क्षेत्रातही नव्या उद्योगांना पूरक अभ्यासक्रमांना चालना देण्यासाठी देशभरात पाच विद्यापीठ टाउनशिप स्थापन करण्याची मोठी घोषणा सीतारामन यांनी केली. विविध विद्यापीठ क्षेत्रात हे पाच शैक्षणिक क्षेत्र विकसित केले जातील. स्टेम म्हणजेच विज्ञान, तंत्रज्ञान उच्च शिक्षण संस्थांमध्ये विद्यार्थिनींचं प्रमाण वाढवण्यासाठी देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात एक महिला वसतिगृह उभारण्याची घोषणा त्यांनी केली. खगोलशास्त्राला प्रोत्साहन देण्यासाठी देशभरात चार टेलिस्कोप पायाभूत सुविधा उभारल्या जातील. पर्यटन क्षेत्राच्या व्यावसायिक वाढीवर भर देत देशात राष्ट्रीय आतिथ्यशीलता स्थापन करण्याची घोषणा त्यांनी केली. तसंच देशभरातल्या वीस महत्वाच्या पर्यटन स्थळांवर दहा हजार गाईड्सना प्रशिक्षित केलं जाईल. भारताच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारशाचं जतन करण्यासाठी राष्ट्रीय डेडिकेशन डिजिटल नॉलेज ग्रीड तयार केलं जाईल. गिर्यारोहणाला प्रोत्साहन देण्यासाठी नवीन क्षेत्र विकसित केली जातील आणि पश्चिम घाट तसंच किनारी राज्यांमध्ये पर्यटन मार्ग विकसित केले जातील. देशातल्या पंधरा पुरातन पर्यटन केंद्रांना विकसित करण्याची घोषणाही वित्तमंत्र्यांनी केली. क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यातून रोजगार निर्मितीसाठी खेलो इंडिया मिशनची घोषणा करण्यात आली. पुढच्या दशकभरात या मिशन अंतर्गत देशातल्या क्रीडा कौशल्यांना नियोजनपूर्वक विकसित केलं जाईल.